आमदार प्राध्यापक सौ देवयानी फरांदे यांच्या विशेष निधीतून नाशिक महात्मानगर गणपती मंदिर येथे सभामंडप बांधकाम करणे रक्कम पन्नास लाख रुपये भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. स्वागत उत्सुक महात्मानगर मित्रमंडळ, महात्मानगर ज्येष्ठ नागरिक मंडळ यांच्या वतीने याप्रसंगी शिवाजीराव त्र्यंबक गांगुर्डे, माजी स्थायी समिती सभापती प्रशांत गोरख जाधव, अध्यक्ष भाजपा नाशिक महानगर. चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ठिकाण महात्मानगर क्रिकेट मैदान मागे नाशिक. माननीय आमदार प्राध्यापक सौ देवयानी सुहास फरांदे, आमदार नाशिकमध्ये यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं भूमिपूजन संपन्न झालं. या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. या प्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक तसेच लोकप्रतिनिधी, मनपा सामाजिक कार्यकर्ते, त्याचबरोबर नागरिक या प्रसंगी उपस्थित होते. या प्रसंगी संगीता जाधव, विनोद येवले, चित्रेश व वसपष्टे, रोहिणी नायडू, रवींद्र आमले, ललित कुमार नाहर, प्रवीण अलाई, पंकज भुजंग, अभय छलारी, प्रदीप पाटील, भारती बागुल, नंदू देसाई, प्रकाश दीक्षित, मीनाक्षी हे वैद्य, हेमांगी भूमकर, भारती मोरे, मृणाल नानावडीकर, नरेंद्र सोनवणे, तुषार कुलकर्णी, अजित कुलकर्णी, रोहिणी रकटे, सोनाली दाभक, सचिन वाघमारे, सोनल दगडे, कांचन खोडे, सोनाली जोशी, संदीप जोशी, संदीप गोसावी यांचप्रमाणे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते भाजपा नाशिक महानगर यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व प्रतिक्रिया व्यक्त केली. संकष्टी चतुर्थी निमित्तानं गणेशाची या ठिकाणी आरती व महाप्रसाद या प्रसंगी लाभ घेण्यात आला. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
हां हां बोला.
आज महात्मानगरच्या आमच्या भक्तगणांच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करण्यात आलेली होती की ह्या ठिकाणी त्यांना सभामंडपाचं काम करून पाहिजे होतं. एक सहा महिन्यांपूर्वी मी ह्या ठिकाणी भेट दिलेली होती आणि तेव्हा त्यांनी मागणी केली होती. आज त्याचा आम्ही नागरिकांच्या शुभ हस्ते ह्या ठिकाणी भूमिपूजन केलेलं आहे. ह्या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे आमचे ज्येष्ठ नेते शिवाजीराजे गांगुडे, आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही मागणी नागरिकांच्या माध्यमातून पुढे आलेली होती आणि ह्या कामाला आता उद्यापासून सुरुवात होणार आहे. आणि आज चतुर्थीचा शुभमुहूर्त साधून आम्ही आज ह्या ठिकाणी सर्व भक्तांच्या हस्ते याचं भूमिपूजन केलेलं आहे. माझ्या माध्यमातून नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघामधल्या अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार आणि त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि मंदिराचं काम करत असताना आम्हाला मनापासून त्याचा आनंद देखील घेता येतोय आणि बाप्पाचे आशीर्वाद देखील आम्हाला मिळतात. हनुमान मंदिर आपण पुढे तसाच त्याला परत पुनर्स्थापित करून त्या मंदिराचा पूर्ण जीर्णोद्धार केलेला आहे. त्याच्यानंतर अटल बिहारी वाजपेयी उद्यान आपण केलं उपनगर भागामध्ये. त्याच्यानंतर परवा इंदिरानगर भागामध्ये आपण जयप्रकाश छाजेड उद्यान आपण पाच पाच कोटी रुपये खर्च करून त्याचं लोकार्पण केलेलं आहे. तेही अतिशय सुंदर उद्यान झालेलं आहे. त्याच्यानंतर म्हणजे बरीच कामं आहेत, माझी कामं आपल्यापर्यंत.
अभिनव भारत मगाशी काका म्हणत होते, तर ज्या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी अभिनव भारताची स्थापना केली आणि स्वातंत्र्याची ज्योत जिथून पेटवली आणि जिथून सगळे विषय म्हणजे स्वातंत्र्याच्या बाबतीमधून जॅक्सन वधापासूनचे सगळे विषय ज्या ठिकाणून तयार करण्यात आले कट, त्या ठिकाणचं पुनर्जीवन व्हायला पाहिजे. ह्यासाठी मी आपल्या सरकारकडनं सहा कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्याचं अतिशय सुंदर आपण काम आता लोक त्याचं भूमिपूजन मागच्याच वर्षी झालं आहे, पण त्या ठिकाणी काही भाडेकरू आहेत आणि ते भाडेकरू निघत नव्हते, पण आता आम्ही त्यांना समजावून काढतो आहोत. त्याचंही काम म्हणजे सुरू झालेलं आहे. असे खूप ठळक मोठी कामं की आपण आपल्या विशेष निधीमधून आणून आपण ह्या मतदारसंघात तुमच्या इथलं हे जे पॅव्हलियन आहे त्याला आपण निधी दिला. अनंत कान्हेरे मैदानावरती जे हे आहे काय म्हणतात पॅव्हेलियन, ते आपण नवीन बांधतोय. ते घड्याळ आणि बाकी सगळं जो काम झालेलं आहे ते सगळं आपल्याच निधीमधून त्या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण आणला. आमदार निधी म्हणजे तर असंख्य अभ्यासिका असतील किंवा काय म्हणतात समाज मंदिरं असतील, अनेक ठिकाणी रस्ते करून देण्याची कामं असतील, गटारीच्या व्यवस्था असतील स्लम व्यवस्थेमधल्या, किंवा पाण्याचे प्रश्न असतील, जॉगिंग ट्रॅक आपण केले. कृषीनगरच्या जॉगिंग ट्रॅकसाठी आपण जवळपास आता चार कोटी रुपयाचा निधी देऊन त्याचंही काम मंजूर झालं. त्याच्या निधीमधून विशेष निधी आणून साडेतीन कोटी रुपये देऊन तिथं इमारत आपण नवीन बांधून दिलेली आहे आणि त्याचं लोक उपयोग पण छान पद्धतीने करत आहेत. त्याच्या शेजारी रमाबाई आंबेडकर वसतिगृह होतं, त्याच्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी दिला आणि ते रमाबाई आंबेडकर वसतिगृह आपण नव्याने बांधून दिलं. सी बी एसचं आता जे बसस्थानक जे आहे आत्ता त्याला पंधरा कोटी रुपये, नाही मेळा बसस्थानक तर झालं, पण आता सी बी एससाठी परत आपण पंधरा कोटी रुपये मागच्या अर्थसंकल्पामध्ये मंजूर करून घेतले, त्याचंही पुढच्या महिन्यामध्ये आपण भूमिपूजन करत आहोत. त्याच्यानंतर रामदास स्वामी समर्थांचा जो टाकळीमधला मठ आहे तो आपण विकसित केला. साडेतीन कोटी रुपये पर्यटनमधला निधी आणून तुम्ही बघितलं असेल की समर्थांनी आपल्याला मनाचे श्लोक दिले आणि ज्या ठिकाणी त्यांनी बारा वर्ष ज्या गुहेमध्ये बसून तपश्चर्या केलेली होती ते मंदिर आपण अतिशय सुंदर पद्धतीने पुन्हा उभं.